Life is a winding road, no telling where it goes. Driving through days and nights, won't stop for traffic light.
आज आहे शनिवार, वीकेंड आहे. मी ना लवकर उठले नाही आहे आज, तरीसुद्धा साडेसहा वाजता उठली आहे बरं का. आणि अगदी रात्री काल शुक्रवारी संध्याकाळी झोपताना असा विचार केला होता की नाही लवकर उठायचं, रोजच्या प्रमाणे साडेसातपर्यंत सगळं आवरायचं आणि पावणे आठच्या दरम्यान घर सोडायचं. म्हणजेच आपण डीमार्ट अगदी आठ वाजता ओपन होतं ना, तर अगदी ओपनिंगलाच सगळ्यात पहिला जाऊन तिथे नंबर लावायचा. पण शेवटी कितीही आपण रात्री झोपताना ठरवलं, झोपताना एक आपलं माइंड वेगळंच असतं आणि पहाटे उठायची जेव्हा वेळ येते, अलार्म वाजतो, तेव्हा आपण इतक्या छान पद्धतीनं आपल्या मनाला समजावतो की नाही की नाही नाही आज वीकेंड आहे, आपण रोज लवकर उठतो, आज तरी झोपायला हवं थोडा वेळ आणि काय नाही होत, थोडंसं आठच्या ऐवजी नऊला पोहोचू, नाही होत गर्दी. खूप खूप सुंदर प्रकारे आपण त्यावेळेला आपल्या मनाला समजावतो. ॲटलिस्ट मी तरी असं करते. तुम्ही जर करत असाल तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. शेवटी आपण सगळे ह्युमन बिईंग आहोत. मला असं वाटतं सगळ्यांची थोडीफार विचार करण्याची पद्धत सारखीच असते. आणि हां, मी ब्रेकफास्टमध्ये ना आज बनवते उपमा, जो बऱ्याच दिवसापासून बनलेला नव्हता. तर उपमा बनवणार, खाणार, प्रीतीसाठी ठेवणार आणि मग निघायचं लगेच, असं प्लॅनिंग झालेलं आहे. आणि आहो उठून एक्सरसाइज वगैरे त्यांचा झाला आहे. त्यांना काय बाबा वीकेंड आहे आणि नाही काही फरक पडत नाही. डेली आपलं रोज त्यांना उठायला सांगितलं ना लवकर तरी ते उठतात, काही त्यांची तक्रार नसते, काही प्रॉब्लेम नसतो. पण मला असं वाटत असतं की नाही वीकेंडला तरी ॲटलिस्ट त्यांनी आराम करावा. आणि हो, मी उपमा बनवते तोपर्यंत आहो स्वतःहूनच चहा बनवायला आले आहेत. एक सांगू का मी तुम्हाला, आहोंना ना सतत कामात राहायला खूप आवडतं. ते कधीच असं निवांत शांत बसत नाहीत. मग ते बसत नाहीत आणि मग आपल्यालाही बसू देत नाहीत. बसू देत नाहीत म्हणजे त्यांचं काही नसतं आपल्याबद्दल की तुम्ही करा कितीही आराम, पण एखादा आपल्यासमोर सतत कामात असेल ना तर मग आपल्यालाही इच्छा होते की नाही यार आपणही करायला हवं. तर हे असं आहे एकंदरीत. मला ॲक्टिव्ह ठेवण्यामध्ये आहोंचा सगळ्यात जास्त सहभाग आहे. आणि त्यांनाही म्हणजे ते जेव्हा जेव्हा घरी असतात ना तेव्हा ते किचनमध्येच असतात माझ्यासोबत. त्यांना आवडतं मला प्रत्येक कामामध्ये मदत करायला, अगदी स्वतःहून असतात ते. मी कधीच त्यांना कुठल्या कामासाठी फोर्स नाही करत. उपमा बनवून झाला आहे, आता आम्ही मस्त दोघं मिळून ब्रेकफास्ट करणार आणि मग लगेच निघणार आहोत. प्रितीश अजूनही झोपलेलाच आहे. तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, सुट्टी आहे, झोपू दे त्याला. तसंही तो रात्री अभ्यास करत बसलेला असतो. जास्त वेळ त्याला मी जागू नाही देत, मला तशी सवय त्याला लावायची नाही आहे. त्याला पहाटे उठण्याची सवय मला लावायची आहे.
सगळ्या मिरच्या मला चाललेत बघ ना.
मी दोन मिरच्या टाकलेत, जास्त नाही टाकलेल्या.
दोन मधली अ, पावणे दोन मला आली.
सिरियसली असं का होत असेल? पण नेहमी तुम्हालाच का येत असतील मिरच्या?
मला नाही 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 मग पहिली प्लेट मला देत जाऊ नकोस, पहिली प्लेट तू घेत जा.
पण पहिला मान तुमचा असतो ना घरात.
हम्म. मिरच्याचा पण मान माझा आहे.
हा, या तिखट आहे बघून खा.
बघूनच खायला.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे आज आहे शनिवार आणि फायनली आहोंचं म्हणजे ना लिटरली ग्रोसरी शॉपिंग सुद्धा एक स्वप्न झालंय.
Very good morning. स्वप्न पूर्ण झालं.
म्हणजे ना ते गेली आठ ते दहा दिवस नाही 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 हे हे प्रोकास्टिनेशन नाही आहे.
प्रोक्रॅस्टिनेशन किती करावं?
मला ना बेसिक ज्या गोष्टी असतात ना, आपण लेडीज काय असतं आपलं की मशीनचं लिक्विड संपलं की डीमार्ट किंवा जेमिनीचं तेल किंवा बाकी आम्ही तर लाकडी घाण्याचं यूज करतो, पण जेमिनीचं पण तळण्यासाठी वगैरे असतं, तर ते नसलं तर प्रॉब्लेम होतो. आणि मेजर ज्या गोष्टी असतात मो मीठ वगैरे जे आपण रॉक सॉल्टचं यूज करतो, तर अशा काही गोष्टी असतात ना त्या डीमार्टला स्वस्त मिळतात आणि त्या संपल्या की आपल्याला जायचं असतं डीमार्टला. म्हणून मग मी त्या सगळ्या संपायची वाट बघत होते, त्या संपल्या नव्हत्या. पण आहोंचं मात्र जस्ट एक कोलगेट संपलं तर सुरू होतं, भीम लिक्विड संपलं तर सुरू होतं. तर ते मी आणून थोडंसं छोट्या छोटे पॅकेट आणून तेवढं भागवलं. आठ दहा दिवस तरी मी पुढे ढकललेत आणि आता आम्ही निघालोय. अशी छानशी मी खूप दिवसांनी व्हाईट घालून तयार झाली आहे. व्हाईट मस्तच वाटतं नाही?
हो हो, एकदम एक्झिक्युटिव्ह लुक वाटतो.
व्हाईट हे तुम्ही ठरवून नाही घातलेलं ना, कोइन्सिडन्स आहे.
नाही नाही नाही
तर आज आज आम्ही निघालोय चिंचवडच्या डीमार्टला, कारण ट्रायप्लायमध्ये काही टोप मिळतात कधी ते बघायचंय. टोपला काय बोलतो? बघून
नाही
बघून बघूनच बोलतात.
पातेले पातेले
नाही नाही, भगोन भगोन असं ते लिहिले बरं का, अमेझॉनवरती तुम्ही चेक करा, भगोन असं लिहिलंय त्यामध्ये.
लिहिले?
येस, लिहिलंय त्यामध्ये.
अरे वा,
तर तुम्हाला असं वाटत असेल ही गावाकडचा शब्द बोलतीये, तर असं नाही. हात दुखतोय माझा. ऐक चला बस झालं बस बस झालं. आणि मला ना केसांशी रिलेटेड सांगायचं आहे, बोलायचं आहे, कधी वेळ मिळतोय माहिती नाही.
चलो.
And I, I really wanna know.
अजून एकवीस मिनिटं होत आहेत आणि आम्ही पोहोचतोय. वाव, बिलकुलच गर्दी दिसत नाहीये. आहोंचं तर असं म्हणणं आहे बंद आहे की काय बंद आहे?
पार्किंग फुलचा बोर्ड ऐसे कैसे लगा सकते हैं?
पार्किंग फुल म्हणतायत खालचं. नाही, उठलेच नाहीये डीमार्टवाले अजून, उठलेच नाहीयेत, सिरियसली उठले नाहीयेत.
<laughs> उठवायला आलोय काय आपण?
आम्हीच उठवायला आलोय त्यांना. चिंचवडच्या डीमार्टला आलोय, खूप दिवसांनी आलोय. फिरायला कुठं आणले तर डीमार्टला आणले. ते जे एक रील असतं ना, इन्स्टावरती रील येतं, तसा प्रकार झालाय माझ्या बाबतीत. मला सुद्धा फिरायला डीमार्टला आणलं गेलंय. मोजक्याच गाड्या आहेत, जास्त नाही आहेत. Good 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 good. मला वाटलं लेट झालं की नाही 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 वेळेत आलं, वेळेत आलं.
Trusting our wings to fly, Sometimes you
Mahalakshmi दिनदर्शिका, सुरुवात महालक्ष्मीपासून. क्वालिटी तर आहे चांगली आहे, पण एकदम जाडजूड आहे. हे सहाशे रुपयाला आणि हे आठशे रुपयाला.
साईज मोठी आहे ना.
आणि समजा आपण जर तीन सेट घ्यायचं ठरवलं तर हे दोन झाले आणि यामधलं एक घेतलं.
rise. You can say I lost my
झालं समाधान? झालं का? वरती बघा, डीमार्टला चल, डीमार्टला चल. झालं समाधान? पडली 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 बॅग, बॅग पडली, बॅग पडली, बॅग पडली.
एवढं घे ना हातात. तिथं
मी ट्रॉली घेते ना, तुम्ही हातात घ्या ते ओझ.
बग्गी आहे. चला.
चला डीमार्टला चल, डीमार्टला चल. गेली पंधरा दिवस माझ्या पाठी घाई लावली होती. आता बायकोनं पंधरा हजार रुपये बिल केले. तर घरी गेल्यानंतर दाखवते की एक्झॅक्टली हे बिल आलं कसं, एवढं काय घेतलंय मी. आणि कितीही पोस्टपोन केलं आणि पैसे सेव्ह करण्याचा प्लॅन केला तरी हे डीमार्ट असं आहे की इथं आल्यानंतर आपण जास्त विचार नाही करत गोष्टींचा. मग आहो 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 आता आहो असं म्हणतायत की आता ना पुढचे सहा महिने डीमार्टला नाही यायचं. सहा महिने सहा महिने खायचं काय मग? आ? अ, नाही, बऱ्याच काही वेगळ्या गोष्टी घेतल्यामुळे इतकं बिल झालंय. ओनली ग्रोसरी नाहीये ही. ग्रोसरी तर यामध्ये खूपच कमी आहे. गहू, ज्वारी, बाजरी तर असलं काही घेतलंच नाही आपण. अरे संसार संसार. एक दोन तीन चार पाच सहा, सहाच बॅग होत्या का? अहो फायनली आहोंच्या म्हणण्याप्रमाणे डीमार्ट भरून झालंय. आता सगळ्यात मोठं टेन्शन की हे सगळं लावणं. आणि आज मी दाखवणार आहे की ही मी ग्रोसरी ऑर्गनाईज कशा कशा पद्धतीनं करते, म्हणजे काय बोलतात त्याला, ऑर्गनायझर्स काय काय यूज करते मी आणि हे कशा पद्धतीनं हे सारं आम्ही स्टोअर करतो. हं? चला ब्लॉग हा माझा कंटिन्यू बघत राहा. गाडी मी घेऊ काय अहो? का का नाही होत रे कधी?
तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे आल्यावर भेट.
हवायला पाहिजे ना रस्ता.
I, I really wanna know, really wanna know if I
बाराला पाच मिनिटं कमी आहेत, जवळपास तीन तास गेले डीमार्टमध्ये. अं, ठीक आहे, पण वेळ कसा जातो आणि पैसेही कसे जातात डीमार्टला ते समजत नाही. अहो तर थकून बसलेत. अहो आता खायचं काय? कारण उपमा बनवून खाऊन गेलेलो. प्रितीश, प्रितीश तू खाऊन बसलायस ना? खाल्लायस ना तू उपमा? हां, तर आता काय करायचं खायला? काय शॉर्टकट मारायचा का भाजी भाकरी करायची?
भाकरीच करू काय?
भाकरी कशाला करतेस?
मग पटकन होते भाकरी उलट. आणि हे जे काही सामान आहे ते सगळं मॅनेज करायचं. आजचा दिवस कंप्लीट यामध्येच. सॅटर्डे वीकेंड आणि सॅटर्डे हा पूर्णपणे डेडिकेट टू ग्रोसरी आणि डीमार्ट. चलो चला आता आपण ना फ्रूट्स पहिले खाऊया, थोडासा आधार करूया अजून, आणि मग तुमचा फेवरेट जिरा राईस आणि दाल तडका करण्यात येईल. टी व्ही लावू?
धन्यवाद. लावा की.
कसं परमिशन घेतलेली बरी ना. हे जे फुलं आहेत ताजी राहतात, अगदी खूप दिवस ताजी राहतात, पण ह्याच्यावरती ना हे असे चिलटं होतात, म्हणून मी हे जास्त शक्यतो ठेवत नाही. बट म्हटलं मार्गशीर्ष वगैरे आहे, छान वाटतं घरात. अजून आमची कविता आली नाही आहे. आज मला स्प्रे करायचं आहे झाडांना, एक दिवस आड स्प्रे करते आणि चार दिवसातून एकदा पाणी घालायचं. आज आपण रील करणार आहोत. कुठेही बाहेर जायचं नाही, तर घरी राहायचं, पैसे सेव्ह करायचे आणि हां फळं खायचं, हेल्दी खायचं काहीतरी बनवून.
फळं खायची.
आज दत्त जयंती आहे. रात्रीचा स्वयंपाक नाही आज, मला आराम आहे, कारण ना आमच्या वरती जे राहतात ते आज त्यांच्याकडे पूजा आहे, पूजेला बोलावले आम्हाला, त्यामुळं क्लब हाऊसला जेवण असेल. त्यांनी घर सुंदर बनवलं आहे. तिने जर परमिशन दिली तर तिच्या घराची होम टूर पण मी नक्की देईन.
फ्रूट्स खाल्ल्यानंतर पोट इतकं फुल वाटायला लागलं की भाकरी आणि जिरा राईस जे काही बनवायचं ठरलं होतं ते सगळं बाजूला ठेवलं आणि इप्पीचं एक पॅकेट आणलं होतं मी डीमार्टमधून, आजच्या ग्रोसरीमधून, तर तेच बनवून टाकलं इकडे.
आता ना माझ्यावरती राहायला आलेली जी मैत्रीण आहे तिच्या घराची आज पूजा आहे, बट मला पूजेला जायचं नाही आहे. आज खरं तर दत्त जयंती आणि माझ्या मनात होतं, पण हेही साईड बाय साईड मला माहिती होतं की माझी डेट जवळ आली आहे, म्हणून मग मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की माझ्या वेळेप्रमाणे मी ते करेन. त्याचा अर्थ हा होता की माझे पिरियड्स येऊन गेल्यानंतर मग मी गुरुचरित्र करणार आहे. तर आज तेच झालं, त्यामुळे मी गेले नाही वरती पूजेला. आता आहो आणि बाकीचे कल्पनाची फॅमिली वगैरे पूजेला गेलेत वरती, मी वाट बघत बसली आहे, कंटाळली आहे खरं तर, बट मला सगळ्यांनी फोर्स केला आहे की तू येच जेवायला. तर क्लब हाऊसला मी आता डायरेक्ट जेवायला जाणार आहे आणि तुम्हाला मी ड्रेस दाखवते. हे बघा, आता कोणी म्हणेल का की या ड्रेसवरची ही ओढणी आहे? सगळ्यांना आता असंच वाटणार आहे की हे काहीतरी ही मिसमॅच करून आली आहे, बट नाही.
हा ना ड्रेस I think me Amazon की मिंत्रा समथिंग साईटवरून घेतलेला आहे आणि ॲज अ कुर्ती म्हणून पण जस्ट मी वापरू शकते, बट याला ही ओढणी आहे आणि आज पूजेच्या जेवणाला जाते म्हणून ही ओढणी घेतली, अदरवाईज मी ही घेत नसते. तर चला जाते, बघते तिथे काही शूट करता आलं तर करते, अदरवाईज नाही करणार.
सोसायटीच्याच क्लब हाऊसला जेवायचा कार्यक्रम होता, तर तिकडे जेवण वगैरे झालं. मी काही तिथे शूट नाही केलं. रिलॅक्समध्ये खूप गप्पा झाल्या कल्पनाच्या फॅमिलीसोबत आणि जेवण झालं. त्यानंतर इकडे ट्रेंड्समध्ये रिलायन्स ट्रेंड्स मोशी इथे आम्ही आलेलो आहोत. कल्पनाचं थोडंसं काम होतं आणि आम्ही त्यांच्यासोबत आलेलो आहोत त्यांच्याच कारमधून. आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, पण म्हटलं जस्ट एकदा जाऊया, बघूया विंटर कलेक्शन काय काय आहे. तर तेच मी इथं तुमच्यासोबत शेअर करत होते की बघू शकता कोणाला जर का काही विंटरमधलं कपडे म्हणजे विंटर कपडे जर घ्यायचे असतील तर ट्रेंड्समध्ये हे अशा प्रकारचं कलेक्शन आलेलं आहे. आणि बऱ्यापैकी होतं, रेट पण अगदी ओके ओके होते, पण मला काहीही घ्यायचं नव्हतं. आणि आता मी ठरवलं आहे की अनप्लॅन्ड किंवा अगदीच सहज आपण गेलो आणि दिसलं आणि खरेदी केले असं नाही करायचं. विचारपूर्वक गोष्टी घ्यायच्या. फालतू काहीही खर्च करत राहते मी, तेच मला थोडंसं कंट्रोल करायचं आहे आणि मला असं वाटते मी बऱ्यापैकी ते कंट्रोल केलं आहे. तर मग असंच आहो आणि मी पूर्ण ट्रेंड्स फिरलो, बघितलं की काय काय कलेक्शन आहे. हा एक सॅटिनचा शर्ट होता आणि एखादी गोष्ट मी बघायला लागले की लगेच तिथे आहो येतात, हां आवडलं का, घ्यायचं आहे का तुला, हां घे हां. म्हणजे मी एकतर मनावरती दगड ठेवून कंट्रोल करायचा प्रयत्न करते आणि आहो इकडे हां घे हां, हे घे ते घे त्यांचं सुरू होतं. पण मी काहीही त्यांचं ऐकलं नाही, अजिबात एकही ड्रेस किंवा एकही सिंगल परचेस मी केलेलं नाही आहे इकडे. तर इथं मी दाखवत होते की ड्रेसेसचं कलेक्शन काय काय आहे. मग खरं तर मला एकही यामधला ड्रेस आवडलेला नव्हता. खरं तर मला काहीच आवडलं नाही आहे या ट्रेंड्समध्ये, का तर मला घ्यायचंच नव्हतं. जेव्हा आपल्या मनात एक असतं ना ठरलेलं की आपण ठरवून आलेलो असतो की नाही आपण काहीही घेणार नाही आहे, तर त्यावेळेला आपल्याला खरं तर काही आवडतही नसतं आणि आपण मनापासून त्या गोष्टी बघतही नसतो. तर वेळ होता, कल्पनाची शॉपिंग सुरू होती, मग काय करायचं ना तोपर्यंत, म्हणून मग हे सुरू होतं की एखादी कुर्ती छानशी आवडली तर घ्यायची. पण नाही, मी काहीही न घेता बाहेर पडले ट्रेंड्समधून आणि त्यांची अजून शॉपिंग सुरूच होती तोपर्यंत आम्ही इथे ना खाली D Y Y D I वायमध्ये आलेलो आहोत. बघू शकता इथे हे तर काय डी आय वायमध्ये ठरलेलंच असतं, हे नेहमी असंच कलेक्शन इकडे पाहायला मिळतं. मला ना एक फ्रीजवरती लावायला ती इरेज करणारी लिहिणारी जी काही एक पाटी असते ज्याच्यावरती आपण पूर्णपणे प्लॅनिंग करू शकतो वीकली, ते घ्यायचं होतं, पण ते काही मला कुठं दिसलंच नाही. आणि हो, तुम्ही मला विचारत होता ना की तुझे स्पून कुठून घेतलेले आहेत, तर इथे मला ना या वुडन स्पूनचं खूप बेस्ट कलेक्शन दिसलं आणि रेटसुद्धा अगदी ओके होते. डीमार्टमधून आणलेली ग्रोसरी मी कशा पद्धतीनं ऑर्गनाईज केली हे येणाऱ्या व्लॉगमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझे व्लॉग प्लीज कंटिन्यू बघत राहा आणि हा व्लॉग याच नोटवरती इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.